नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजे सी सी आयच्या दोन खरेदी केंद्रावर आतापर्यंत केवळ एकोणचाळीस हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. खाजगी बाजारात कापसाला मिळणारा चांगला दर, जिल्हा बंदी आणि उत्पादनातील घट या त्रिसूत्रांचे मोठा फटका शासकीय खरेदी केंद्राला बसत असून शेतकऱ्यांनी सरकारी सरकारी केंद्राकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. दरम्यान या खरेदीतून बाजार समितीला स सेस्पेटो बत्तीस लाख रुपयांचे उत्पादन मिळाले आहे. तालुक्यातील शिवूर बंगला परिसरातील शुभम आणि गोदावरी जिनिंगमध्ये सी सी आयची खरेदी सुरू आहे. कपास किसान ॲपवरील तालुक्यातील चार हजार सहाशे एकोणचाळीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दिवोत्तर पडताळणी दोन हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र ठरले. तर कागदपत्रांच्या त्रुटीमुळे सातशे अठ्ठेचाळीस अर्ज नाकारण्यात आले असून आतापर्यंत दोन हजार सातशे चोवीस शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात आपला कापूस खरेदी केंद्रावर विक्रीला आणला आहे. शासकीय खरेदी शासकीय खरेदी केंद्रावर कापसाच्या प्रतवारीनुसार सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मात्र खाजगी व्यापाऱ्यांचे दरी याच पल्ल्यात असल्याने तेथे जाचक अटी नसल्याने शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनाच पसंती दिली आहे. सी सी आयच्या केंद्रावर एकरी नऊ क्विंटल साठ किलोची मर्यादा आहे. तर पैसे खात्या बँक खात्यात जमा होण्यासाठी आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागतो. त्यातच यंदा जिल्हा बंदी असल्याने इतर जिल्ह्यातील कापूस येथे येऊ शकत नाही. त्यामुळे याचा परिणाम एकूण आकडेवारीवर झाला आहे. तर बाजार समितीला बत्तीस लाखाचा महसूल मिळाला आहे. मित्रांनो, नोंदणी केलेल्यापैकी अद्याप एक हजार चारशे सत्तावीस शेतकऱ्यांना कापूस खरेदी शिल्लक आहे. या खरेदीला प्रक्रियेवर बाजार समितीला एक एक टक्का सेस मिळतो. आतापर्यंत झालेल्या खरेदीनुसार समितीला आता अंदाजे बत्तीस लाख रुपयांचा महसूल प्राप्त होईल, अशी माहिती बाजार समितीचे सचिव प्रल्हाद मोटे यांनी दिली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एकशे एक क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती जालना जात आहे हॅबिड, आवक आलेली तीनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे सहासष्ट रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोन रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली चौदाशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार वीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे साठ रुपये.
त्यानंतरची बाजार समिती मांढळ जात आहे लोकल आवक आलेली आठशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये, सर्व दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल आवक आलेली अकराशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये, सर्व दर भेटले सात हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली सोळाशे चाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये, सर्व दर भेटले आठ हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्व दर भेटले आठ हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.